डांग सौंदाणे केळझर गोपाळसागर धरणातून काल सकाळी आराम नदीपात्रातून पाण्याचे शेवटचे आवर्तन सोडण्यात आले आहे. यामुळे नदीकाठावरील गावांना तात्पुरता दिलासा मिळणार आहे. या आवर्तनांमुळे पिण्याच्या पाण्याची भासत असलेली पाणी टंचाई काही अंशी दूर होणार आहे. जिल्हाधिकारी नाशिक यांच्या आदेशाने धरणातून सुमारे 55 दशलक्ष घनफूट पाणी सोडण्यात येणार आहे. या आवर्तनामुळे नदीकाठावरील 17 ते 18 गावांना दिलासा मिळणार आहे. गत 2 महिन्यापासून आरम नदीपात्र कोरडे ठाक झाल्याने नदीकाठावरील गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवत होती. या पाण्यामुळे नदीकाठावरील मोरेनगर, मुंजवाड, मडगाव, चौंधाणे, निकवेल, कंधाणे, चापाडे, बुंधाडे, डांग सौंदाणे, साकोडे, भावनगर, करंजखेड आदी गावांची पाणी टंचाई दूर होणार असून साधारण 5 ते 6 दिवस हे पाणी आवर्तन नदीपात्रात सुरू राहणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाने दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी निलेश गौतम, डांग सौंदाणे.